भारतात सर्वात जास्त हिंदू राहत असल्यानं भारत हे हिंदू राष्ट्रच आहे. त्यामुळे कोणत्याही अन्य सर्टिफिकेटची गरज नाही. मी फक्तहिंदूमतावरच माझ्या मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आलो आहे. मी मतासाठी कोणत्याही मोहल्ल्यात गेलो नव्हतो. ज्या हिंदूंनी आम्हाला निवडून दिलं आहे त्यांची सुरक्षितता हीच आमची प्राथमिकता आहे, असं मोठं विधान मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. शुक्रवारी सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या हिंदू गर्जना सभेमध्ये मंत्री नितेश राणे बोलत होते. यावेळी त्यांनी हिंदूंचे EVM म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असं आक्षेपार्ह विधान नितेश राणेंनी केलं आहे. राणेंनी विशाळगडच्या उर्साचा मुद्दा पुन्हा गिरवलाय. ते म्हणाले, येत्या 12 तारखेला विशाळगड येथे होणाऱ्या उर्साच्या वेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास दोषींवर कडक कारवाई केली जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये सुरुवातीला धर्मनिरपेक्ष हा शब्द नव्हता, मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी हा घाणेरडा शब्द पुढे आणला. ज्यांना सर्वधर्म समभाव यांची टेप लावायची असेल तरी पाकिस्तानात जाऊन लावावी, असं म्हणत त्यांनी काँग्रेसला घेरलं आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी सांगलीची चुकीची प्रतिमा समोर आणू नये, सर्व समाज गुण्यागोविंदाने राहत आहेत असं खासदारांचं मत असेल तर आम्ही जे ऐकतोय ते खरं की तुमचं खरं? सांगली आणि मिरजेत कत्तलखाने कसे सुरू आहेत याची उत्तरही खासदार विशाल पाटील यांनी द्यावं, असा इशाराही नितेश राणे यांनी दिला आहे. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.